लोक त्यांच्यावर नाराज आहेत, त्यांच्याकडनं काही विकास झालेला नाही. मामा
विकास नाही केला.
विकास काय घरचं दोन डोळ्याच होतं काय भरण्याने.
बर. काय कुठल्या साहेब?
साहेबाचा उमेदवार. पवार साहेबाचा.
पवार साहेब जी देतील ती उमेदवार निवडून येतील म्हणते, तुम्हाला काय चला, त्यांचं म्हणणं आहे की साहेब देतील ती, ह्यांचं म्हणणं आहे दत्तमामा भरणे.
नाही नाही.
तुमचं काय म्हणणं?
आमचं म्हणणं आहे प्रवीण माने.
या दोघांच्या भांडणात प्रवीण माने निवडूनच येतात.
आलंच नाही पण आम्ही लाडकी बहीणच नाही त्यांची.
बर बर.
सावत्र बहीण आहे.
काय झालंय मग मामाला मतदान करायची इच्छा आहे, पण ह्या गावगाड्याच्या पुढाऱ्यांनी आमची लय पिळवणूक केली, त्यामुळे देऊ शकत नाही. कसं झालंय, चहापेक्षा किटल्याच गरम झाल्या ते.
भाव सर्वसामान्य जनतेचे काम करतात.
मग दोन तीन वेळा गेलंच नसतं, आलंच असतं ना मागच्या दोन
भावच्या भावच्या रस्त्याची कामं कशीच बघा अजून.
बंधाऱ्याला पाणी आलंय म्हणते.
पाणी.
भरणे मामांना.
भरणे मामा.
हा.
का बरं भरणे मामा?
साडेचार साडेपाच हजार कोटीचा निधी आणून अं, मामांनी ह्या इंदापूर तालुक्याचा काय पालन करण्याचं काम
एवढा साडेपाच हजार कोटी निधी आणला, आम्ही चार किलोमीटर चिखल तोडावतो, त्याचं काय?
वीस वर्षात काहीच नव्हतं ना, काय होत तालुक्यात?
जे बोलतायत मामांनी विकास केला, त्यांच्याच घरी जायला रस्ता आहे का एवढंच बघावं.
गटारीचं काम चालू आहे, निमच काम झाले ना, आज अं, मोजणी चालू आहे पैशासाठी.
असाल तर मामा हे पुन्हा आमदार आहेत.
पुन्हा महाराष्ट्राच्या राजकीय रणधुमाळी असेल, महाराष्ट्राची विधानसभेची रणधुमाळी असेल, ह्या रणधुमाळीचा आढावा घेत अतिशय महत्वाच्या ठिकाणी आज आलेलो आहे. मी आज अशा गावात आलेलो आहे ज्या गावाने दोन तालुक्याला दोन आमदार दिलेत. म्हणजे मी आलेलो आहे इंदापूर तालुक्यातील शेळगाव या ठिकाणी. आपल्याला माहिती आहे शेळगाव म्हणलं तर मोहोळचे जे आमदार आहेत यशवंत तात्या माने यांचं गाव आहे. इथून दोन किलोमीटरच भरणेवाडी आहे, जी इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचं गाव आहे. आणि या गावामध्ये येऊन या गावातील लोकांच्या मनात काय चालू आहे हे पाहण्याचा खरं तर आम्ही अं, यासाठी इथं आलेलो आहे. मी यापूर्वी जे व्हिडिओ केले होते या व्हिडिओमध्ये अनेक प्रतिक्रिया मला मिळाल्या. थोडक्यात तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच, पण मी आता सांगतो की त्याचं काय होतं की ते म्हणतायत की sharad pawar किंवा ajit pawar विचारू नका, डायरेक्ट उमेदवाराची नावं विचारा. आणि आज डायरेक्ट उमेदवाराची नावं विचारायची आहेत आणि त्यामुळे ना खूप चांगला व्हिडिओ बनणार आहे. कुठेही जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. हे पहा, या ठिकाणी शेळगावची शेळगावचा आठवडा बाजार भरलेला आहे. श्री संत मुक्ताबाईचं मंदिर, खूप छान असं मंदिर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जाऊन आपण लोकांना बोलतं करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, जर सबस्क्राईब नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा. थेट जाऊ लोकांमध्ये, मनातील काढू. चला, बोला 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 लवकर, चालू झालाय आताची व्हिडिओ, बोला.
आता अवघड झालं.
हा?
बघू, जवळ इलेक्शन उभा.
बघू जावायचं. तुमचं गाव कुठलं?
गोतंडी.
गोतोंडी. काय वाटतंय का, कोण सक्षम उमेदवार? या या बाजूला या थोडं.
सक्षम उमेदवार
चार उमेदवार समजा आता तुम्ही. या इथे इथे या. एका बाजूला दत्तमामा आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, आप्पासाहेब जगदाळे आहेत, प्रवीण माने आहेत.
हा.
काय वाटतं?
हर्षवर्धन पाटील.
का बरं हर्षवर्धन पाटील?
हर्षवर्धन पाटलाशिवाय तालुक्याला पर्यायच नाही दुसरा.
बर, का?
जी दहा वर्षात जे वीस वर्षात विकास झाला नाही तेवढी अधोगती दहा वर्षात झाली आहे.
बर.
त्यामुळे हर्षवर्धन पाटलाशिवाय पर्यायच नाही.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतं?
दत्ता मामा.
का बरं दत्ता मामा?
दत्ता मामाचा विकास आहे, दिसतंय सगळं दत्ता मामाचीच काम आहे ते.
ते तर म्हणतात की विकास नाही आता.
आता त्याच्या त्याच्या नजरेचा परिणाम आहे ते.
बर.
आमच्या नजरेप्रमाणे आम्हाला दत्ता मामाचा विकास वाटतोय चांगला.
बर बर बर. दत्ता मामा भरणे म्हणते ती.
हर्षभाऊ हर्षभाऊ हर्षवर्धन पाटलाने एक इंदापूर तालुक्यात मरणाचे काम केले आहेत, गोरगरिबांचं सगळं काय वाटेल ते त्यांना सगळं कल्याण केलंय त्यांनी, म्हणून आम्ही हर्षवर्धन मानतो त्यांना.
का बरं हर्षवर्धन पाटील? हम्म, हम्म. तिकीट आता ते दत्ता मामांना आहे ना तिकीट, आता स्टँडिंग आमदार म्हणल्यावर दत्ता मामांना तिकीट मिळणार, मग कसं काय आता तिढा आहे का नाही?
मग आपलं मग
भावनी काय, भावनी भावनी त्याच पक्षात राहावं का कमळाच्याच पक्षात राहावं का भावनी?
हा, मग आम्ही मतदान करायचं कोणाला हे आमचं आम्ही ठरवतो. नाही तिकीट दिलं आमदार साहेबांना ठीक आहे.
हा. हा. बर, आमदार साहेबांची तुतारी जाण्याची चर्चा होती, काय वाटतंय?
काय एवढं काय आपल्याला माहित नाही साहेब.
बर बर, जावं का त्यांनी तुतारीत जावं का?
हो, जावं गे.
काय वाटतं तुम्ही समर्थक आहे?
अवश्य जावं तुतारीत.
हा?
अवश्य जावं.
तुतारीत गेले तर येतील की नाही?
हो, आम्ही मतदान
तुतारीत गेल्यावर मामांचं कसं हो? आता तुतारीत गेल्यावर मामांचं लीड काय काय होईल, म्हणजे काय कसं बघताय?
मामाचे काम आहे ते भरपूर, त्याच्यामुळे मामाच येणार निवडून.
हा. बरं, तुम्हाला काय वाटतं? चार सक्षम उमेदवार आहेत, पुढे या.
बरोबर बरोबर.
हा, या की पुढे या की सगळी चार
प्रवीण भैया माने.
प्रवीण भैया माने.
माने.
का बरं प्रवीण भैया माने?
नाही, आता सध्या युवा नेतृत्व आहे आणि एक म्हणजे काम क- म्हणजे काम क- क- काम करायचं त्यांना संधी मिळणार आहे, संधी मिळणार आहे.
हा. हा, कॅमेरा इथे.
हा, त्यामुळे अडचण नाही त्यांना, म्हणजे काम करायला त्यांना स- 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 यो- यो- योग्य संधी आहे त्यांना.
योग्य संधी आहे. बरं, या तुम्ही पुढे या.
आलो, आलो मी बी.
काय काय वाटतं आता? हे सांगतात अं, प्रवीण भैया माने, हे सांगतायत दत्ता मामा, हे सांगतात हर्षवर्धन पाटील.
नाही. ajit pawar जे देईल ते ब- उमेदवार.
म्हणजे महायुतीचा जो उमेदवार असेल ते चालेल.
हा, हा.
काय वाटतं कोण असेल उमेदवार?
Bharne mama.
का बरं भरणे मामालाच द्यावं?
ही दिसतंय का सगळं?
हा हा हा.
ही भरणे मामाने केलंय सगळं.
बर बर हा.
आणि बाकीचं काय गोरगरीबात मामा जातो सगळं.
बर, पण हर्षवर्धन पाटील अं, तुतारी जाण्याचं काहीतरी ऐकलं होतं.
नाही, मी आपल्याला नाही काय माहित नाही, मामाच फक्त मामाच.
मामा, चला मामाच फक्त. या पुढे या पुढे, थोडं गर्दी होती. या या इथं इथं या, थोडस यायला जायला अडचण होती. तुम्ही इकडे या, कॅमेरामन इकडे व्हा तुम्ही.
आधी तुतरवालीच गोळा.
हो सगळे सगळे. या की इथं या की. अहो तुम्ही बोला की, या की. काय वाटतं सांगा की काय वाटतं?
दत्तमामा भरणेने काम भरपूर केले ती आणि मामाशिवाय पर्याय नाही तालुक्याला.
हा. बर बर.
पाणी कि- पाणी मिळालंय, रस्ते झाले, सगळा निधीच मामाचा.
हा. कुठं भेटला होता तुम्ही? कुठं भेटला शनिवारी कुठं?
शनिवारी शनिवारी. निधीच माहिती नव्हता, मामामुळे सगळा निधी माहिती झाला.
आपली भेट निमगाव मध्ये झाली ना?
कवा निधीचा विषय नव्हता.
हा.
बर बर या इकडे.
मामाची कामं तालुक्यात चांगली आहेत आणि मामाला तिकीट भेटावं असं आमची इच्छा आहे.
बर, मामांना तिकीट भेटावं अशी यांची प्रामाणिक इच्छा आहे.
हा.
या पुढे या की सगळे. अहो या या. तुम्ही कुठलं? दोन मिनिटं ना.
आम्ही इथलंच गावातलंच आहे, आम्ही इथलं शेळगाव मधलंच आहे.
काय वाटतं आता बघितलं तुम्ही प्रश्न तर पाहताय काय?
आहे की पण जे तुतारीचा उमेदवार असेल, sharad pawar साहेब जे उमेदवार देतील तीच या तालुक्याचं नेतृत्व करेल.
हा बर,
हा, आणि आज उमेदवार आमच्या अशी साहेबांना विनंती असेल, पवार साहेबांना आजी माजींना संधी न देता नव्या उगवत्या नेतृत्वाला संधी द्यावी साहेबांनी.
तुतारीचा कोण उमेदवार कोण असेल? कोण उगवतो नाही तुला? कोण आहे उगवतो?
कोण प्रवीणभाई असतील नाही तर आप्पासाहेब असतील, ह्या दोघांना संधी द्यावी साहेबांनी. दोघांपैकी कोणी बी निवडाव, शंभर टक्के लागणार.
लागतील का सीट? लागेल का? एवढे मोठे दत्ता मामा आहेत हे तरी लागेल.
नाही नाही, लोक त्यांच्यावर नाराज आहेत, त्यांच्याकडनं काही विकास झालेला नाही. मामांकडे साधं काम घेऊन गेलं तर मामा सरळ उत्तर देतात लोकांना, हे अधिकारी आपलं ऐकत नाही, ते अधिकारी आपलं नाही, तिथं आपलं चालत नाही.
हम्म बर बाबा थांबा.
त्यामुळे सर्वसामान्य लोकांची कामं पडून आहेत सगळी.
हम्म हम्म बर, दत्ता मामांनी विकास नाही केला असं म्हणतात. दत्ता मामांनी विकास नाही केला म्हणतात.
विकास काय घरचं दो दोन डोळ्याचं होतं काय भरण्याने?
बर, काय केलाय का नाही मग? केलाय का नाही?
होय नाही, विकास केला म्हणजे काय, घरची त्यांनी तर डोळ्याची बाहेरची देते असं आहे काय?
हा ही सोडा. हा बर, बरोबर. हा
विकास म्हणजे सार्वजनिक जी काय आम काम असतं ते विकास.
हम्म बर, मामांनी विकास केलाय म्हणायचं मग.
मग काय विकासाशिवाय कुठलं नाही.
मग त्यांच्याशी त्यांच्या सहमत नाही तुम्ही? <laughs> चला असू द्या. चला या पुढे. तुम्ही तुम्ही कुठलं?
इथलंच आहे, इथलंच आहे.
हा काय वाटतं आता चार उमेदवार आहेत समजा, दत्तात्रय भरणे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, आप्पासाहेब, प्रवीण माने, कोण सगळे?
तीन वेळा Bharne mama ला मतदान केलं, पण ह्या वेळेस द्यायचं नाही.
बर,
का तर विचार सोडून दुसरीकडे गेल्यामुळे मतदान नाही.
का बरं? काय विचार सोडला त्यांनी?
मग काय, त्या भ्रष्टाचाराच्या माग गेला ना मामा, त्याच्यामुळे नाही.
हा हा म्हणजे पवार साहेबांना सोडायचं नव्हतं.
पवार साहेबांना सोडायला नव्हतं पाहिजे, आम्ही पवार साहेबांकडेच आहे.
बर
मग जो तुतारीचा माणूस देईल पवार साहेब, त्यालाच आमचं मतदान असणार.
हा बर
पहिलं मतदान आम्ही भरणे मामाला दिलेलं आहे, पण ह्या वेळेस नाही.
हा भरणे मामांना पहिलं मतदान दिलंय, तुमचं काय मत आहे?
माझं ह्याच्यावर काहीच नाही मत, ह्याच्यावर एकच मत आहे, पवार साहेब काय गुगली टाकते आणि तो इंदापूरचा उमेदवार विजय होईल.
हा पवार साहेबांच्या विचारावर तालुका चालतोय असं पहिल्यापासून जे मानतात ते बरोबर वाटतंय का?
ते काय गुगली टाकतात त्याच्यावर ते अवलंबून आहे.
हा हा पवार साहेब काय?
पवार साहेब लोकसभेला बघितलं आपण, पाचही तालुक्यामध्ये लीड घेतलं.
<laughs> हो हो
पवार साहेब काय म्हणले की मी वीस वर्षात खाली लक्ष दिलं नाही आणि दहा बारा दिवसात लक्ष दिलं तर पाचही तालुक्यामध्ये लीड घेतलं पवार साहेबांनी.
खरंय खरंय. हा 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 हम्म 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 पवार साहेबाची गुगली काम करेल का मग?
गुगलीच काम करणार.
पवार साहेबाची गुगली काम करणार. चला पुढे, इथं आता गर्दी होती भरपूर. लाडक्या बहिणीचे पैसे मिळेल का? लाडक्या बहिणीचे पैसे मिळेल का?
नाही मिळले अजून.
का बरं?
काय माहिती, केवायसी सगळं केलं पण पैसे नाही अजून मिळले.
बरं, आता तुम्ही बघताय आमदारकी आली, कुणाला साथ द्यायची? महाविकास आघाडी का महायुती?
ते मला नाही सांगता येणार.
पवार साहेब का अजित दादा?
नाही, मी नाही सांगू शकत.
काय सांगाल?
काय सांगाल बोला.
काय सांगायचं?
बरं, आधी आधी हे सांगा, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले?
हो, म्हणजे दोन हप्ते मिळाले.
किती मिळाले? मग आता आता खुश का मग?
हो.
आता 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 कोणाच्या पारड्यात तुमचं म्हणजे सहानुभूती कोणाकडे आहे?
आपल्याला कोणाला सरकार केला, सरकारने मदत केली त्यांनाच आम्ही हे करणार.
बरं बरं, महायुतीकडून म्हणजे तुम्ही.
हा.
चला असू द्या, चला. लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेले आहेत. या पुढं पुढे घ्या, या इकडं. काय घेतलं मित्रा, काय घेतलं? हा हे बघ इकडं इकडं कॅमेरा आहे. घे घे बटाटे घे आधी, हे महत्वाचं आहे. हे बघ आता आमदारकी आली, हम्म? एका बाजूला दत्तात्रय मामा भरणे तर तीन उमेदवार तुतारीचे, म्हणजे हर्षवर्धन पाटील पण संभाव्य उमेदवार म्हणून पाहिले जातात, आप्पासाहेब आहेत, प्रवीण भाई आहेत.
हा,
कोण वाटतं की सक्षम उमेदवार असू शकतो?
Bharne mama.
Bharne mama. का Bharne mama?
एक ट्रस्ट आहे त्यांच्यावर, पहिल्यापासून विश्वास आहे, खंबीर नेतृत्व आहे, त्यामुळं
हम्म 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 तालुक्याचा विकास केला मामाने भरपूर केला.
भरपूर
आणि काय अपेक्षा आहेत का त्यांच्याकडून?
अपेक्षा आहेत, बट आता लगेच.
<laughs> चला असू द्या. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हा भेटले.
किती भेटलं?
तीन हजार.
आता कुणाला साथ द्यायची? आमदारकी आली की कुणाला साथ द्यायची? पाहिजे म्हणतात. मावशी मिळालं का पैसे मिळाले का लाडक्या बहिणीचं?
मिळालं.
आता साथ कुणाला द्यायची?
आता काय चांगलं असेल त्याला द्यायची.
बर असं चला ये पुढं. इकडे थोडा अंधार पडतोय, आपण जागा बदलू. आपण इकडे इकडून जाऊ का? या या इकडे सगळ्या लाडक्या बहिणी दिसतायत. ओ ताई ताई, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का सगळ्यांना? लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो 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 मिळलं.
तुम्हाला मिळाले का?
आमचं मिळलं नाही तर शेळगाव.
हा, तुमचं गाव कुठलं? शेळगावच आहे का? आता इलेक्शन आलं आमदारकीचं, कोणाला साथ द्यायची? साथ कोणाला द्यायची?
आपल्या आपल्याला दिले त्यांनाच द्यायची, कुणाला द्यायची?
आपल्याला दिलंय म्हणजे माहितीला द्यायची. दादा
हा, सुप्रिया ताईला.
हा सुप्रियाताई. बर, सुप्रियाताई आता कुठं उभा आहे ती? तुतारीचा उमेदवार असणार घड्याळाचा. कोण कोणाला साथ देणार मावशी? हा
ज्याचं खाल्लं तुतारीला.
तुतारीला. पैसे घेऊन बघा तुतारीला. लाडक्या बहिणीचं पैसेच इकडं, मतदान तुतारी. चला पुढं. ए कुठलं गाव?
शेळगाव.
शेळगाव. बर, काय म्हणता आता इलेक्शन आलं, आमदार कोणाला करायचं यावेळेस?
Bharne mama.
का बरं?
विकासाचं दुसरं नावच Bharne mama आहे.
काय सांगताय?
होय म्हण.
बर, काय काय का काम केली गावात?
आता या शेळगावमध्ये तर बरीच कामं केली, रोडची कामं केली, ही उभा राहिलाय ती काम Bharne मामाचं आहे, हे मंदिराचं काम Bharne मामाचं आहे, अजून हे ग्रामपंचायत दिसते ती Bharne मामाच्याच अंडर आहे म्हणायचं थोडक्यात राष्ट्रवादीचे म्हणल्या.
हा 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 हम्म गाववाले साथ देतील आता?
हा भरपूर, हो गाववाले भरपूर साथ देतील.
होय ना? हर्षवर्धन पाटील तुतारीत चाललेत समस्या.
हा, नाहीच जात ती बी, आणि गेलं तरी काय फरक पडणार नाही.
बर,
हो
बंद.
हा? मतदान झालं की
असं होईल आम्हाला मिळालं.
मतदान तुमचं वय नाही चालली बसत.
पासष्टच्या पुढे गेला तुम्ही मावशी.
चला, तुमचं कुठलं गाव? गाव कुठलं?
आम्ही भिगवणचं.
भिगवण. लांब ना आलाय मग तुम्ही?
हो आलो.
हा?
हो.
आता काय भिगवणकर कोणाला साथ देतील?
Bharne mama.
का बरं?
अहो, bharne mama विकास आहे, प्रत्येक ठिकाणी काम बघा ना त्यांची कशी आहे, जोरात खेळ आहे.
हा, तुमच्या भागात तुमच्या भागात झालंय चांगलं काम?
हा, अहो बांधाऱ्याची कामं इकडे पलीकडे जावा तुम्ही, तिकडे बघा पाणी सगळं पाणी साठलं दिसणार, रस्ते झाल्यात, सगळं झालं.
हा
आणि अजून वैयक्तिक बघा ना, प्रत्येकाच्या सुखदुःखात कंटिन्यू आहेत.
हा हम्म हम्म
कोणाचं मयत होऊ द्या, कोणाचं लग्न होऊ द्या, प्रत्येकाच्या म्हातारे माणसाचे कोणाला आजारी असू द्या, अख्खा दवाखाना त्यांनी केलाय.
हम्म हम्म
प्रत्येकाला बघा ना तुम्ही, आज पाच पाच सहा सहा लाख रुपयाचं पॅकेज आहे दवाखाना झाला तर मामाच करतोय.
हम्म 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 हम्म
ह्याच्या आधी कोणाला माहित होतं का दवाखाना कसा आहे ते? कोणालाच माहित नव्हतं. आज बायांना ह्याला सगळ्यांना माहिती आहे बाबा आज बाया एवढ्या का गोळा होत्यात.
हम्म हम्म
त्याला प्रत्येक ठिकाणी मामाचं काम आहे. हो मा अहो पूर्ण मामा, अहो पूर्ण मामाला ती महायुतीचे उमेदवारच मामा राहणार आहे, त्यामुळं बाकीचं कोण उभा राहू शकत नाही.
मामाचं काम आहे म्हणजे मामा मामाला साथ देतील लोक, मामाला साथ देतील. चल हा हा
आणि राहिलं तरी काय फरक पडत नाही, मामाला वैयक्तिक फरक पडत नाही.
बर.
पहिलं काय झालं, मामाची ताकद ही पाच वर्षापूर्वी नव्हती, आता स्वतःची मामाची वैयक्तिक ताकद ह्या दहा वर्षात झाली, त्यांना कोणाची गरज नाही.
हा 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 गरज नाही, मामा बिंदास येतील.
हा फुल ताकद, फुल फुल ताकद.
चला, तुमचं कुठलं गाव?
या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब जे ठरवतील तोच इंदापूर तालुक्याचा आमदार होणार आहे.
हा हम्म
आणि आमची विनंती राहील की साहेब प्रवीण भैया माने यांनाच उमेदवारी द्या, कारण ताकदवान माणूस असेल फक्त भैयाच ताकदवान माणूस आहे इंदापूर तालुक्यामध्ये.
हम्म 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 पण कसं आता कसं त्यांनी आता बाकीचे पण लोक आहेत आणि harshavardhan patil येण्याच्या पण चर्चा आहेत, कसा तेढा सोडवायचा?
नाही नाही, तेढा सुटलेला आहे तो, कधीच तेढा सुटलेला आहे तो. आता फक्त चर्चा चालू आहे, तेढा कधीच केव्हा सुटलेला आहे तो.
प्रवीण भाई माने टक्कर देतील दत्ता मामाला?
शंभर टक्के ताकदवान माणूस फक्त इंदापूर तालुक्यातला कोण असेल तर प्रवीण भैया मानेच आहेत शंभर टक्के.
पवार साहेबांची जादू आहे का तालुक्यात?
अहो तुम्ही बघा लोकसभेला सगळे पुढारी एका साईडला होते आणि जनता एका साईडला होती, पण लोकांनी दाखवून दिलं जनतेने.
नाही नाही, पवार साहेब खरंच तुतारी वाजणार आहे, शंभर टक्के तुतारीच वाजणार आहे.
काय सांगताय? या की हम्म हम्म
तुतारीशिवाय कामच होणार नाही.
आता आमदार केला
आमदारकीला सुद्धा तुतारीच वाजणार आहे.
कोण होईल उमेदवार, कोण होईल?
आम ऐकून घ्या, हर्षवर्धन जर पाटील जर आलं ना म्हणजे तुतारी harshavardhan patil शंभर टक्के येणार.
हम्म हम्म काय सांगताय? मामाला जड जाईल harshavardhan patil तुतारीत आलं?
अहो लय जड जाणार आहे.
हम्म हम्म हम्म
हा, बाकी जर किरकोळ असलं तर मग मामा येते.
हम्म मामा येतील. बरं चला, किरकोळ कारकोळ असल्या मामा येतील म्हणजे
हो.
काही नाही अडचण, फक्त साहेब आणि साहेब.
हा
कारण शेतकऱ्याचा जाणता राजाचा कोण असेल तर फक्त पवार साहेबच आहेत. दुसरा तिसरा महाराष्ट्रात नाही, देशात परत साहेबांनंतर परत असा राजा शेतकऱ्याचा कोणीच होणार नाही.
हम्म हम्म चला असू द्या, परखड मत व्यक्त केलं. मित्रा, गाव कुठलं? गाव कुठलं? बोरीच आहे का? मामांच्या आवडतं गाव आहे. तुमचं कुठलं?
शेळगाव.
शेळगाव. काय आता बघताय की आलं की इलेक्शन, आता कोणाला साथ द्यायची आमदारकीची?
bharne mama.
का बरोबर नाही?
काम आहे त्यांची चांगली.
बर.
अं, कधी कोणाला म, आजारी पेशंट असले त्यांचे काम हे करतात, त्यामुळे bharne mama.
हम्म हम्म
आणि जेवढा वीस वर्षात निधी आला नाही तेवढा भरणे मामाने एवढ्या दहा वर्षात निधी आणून दिला, त्यामुळे भरणे मामा.
हम्म. तुम्हाला काय वाटतं?
मामा.
तुम्हाला पण मामा?
हो, झेडपी पासून मामा झेडपी अडीच वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यापासून कामं करत आलाय. आमदारकीला किती बी कामं, जलजीवनची कामं, कशाची बी कामं, हे सगळं शेळगावला कमीत कमी दहा कोटीच्या आसपास निधी आला आतापर्यंत.
हम्म. निधी आलाय, निधी आलाय म्हणून मामांना असं म्हण.
हा.
चला ये पुढे या, पुढे बाबा. बाबा गाव कुठलं बाबा सांगा की बाबा गाव शेळगावच आहे का?
शेळगाव शेळगाव मगाशी घेतली मग.
दिले का? सांगितलंय. बर चला असू द्या, या इकडे. इकडं जाऊ, तिकडे गर्दी जास्त आहे. या सगळ्या या. ओ गाव कुठलं? शेळगावच आहे का? आता आली की आमदारकी?
येऊ द्या आता, पण आम्हाला बाजार करू द्या.
हा? बाजार. या इकडे. कुठलं गाव? गाव कुठलं?
शेळगाव.
शेळगाव. आमदारकी आले आता चार उमेदवार जर आपण पकडले ह्याच्यात, दत्तात्रय मामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, अप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण भैया माने असतील, कोण सक्षम उमेदवार वाटतो?
हा हा
तुमच्या मनातला उमेदवार कोण?
साहेबाचा उमेदवार, पवार साहेबाचा.
कुठल्या साहेबांना? कोण पण पवार साहेबांनी कुणाला द्यावं?
कोणाला द्यावा?
का बरं पवार साहेबांच्याच का मनात?
काम आहेत अहो त्यांची, आणि चांगला माणूस आहे साहेब.
बर, काय काम केले?
काय काम केले म्हणजे महाराष्ट्राला अख्ख्या माहित आहे ना पवार साहेब काय चीज आहे.
काय तेच विचार तुमचं काय, तुमच्या जीवन मनात काय बदल झाला पवार साहेबांनी?
मग अहो खूप काय काय बी केले साहेबांनी.
पवार साहेबांनी पवार साहेबांनी लय काम केली म्हणते.
हा,
होय.
हा काय?
हा.
हा? पवार साहेब जी देतील ती उमेदवार निवडून येतील म्हणते, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत.
हा बघा इथं आला, इथलं इथंच आहे बघा.
अहो
बरं तुमच्या मनातला उमेदवार कोण?
नाही, दत्ता भरणे.
दत्तामामा भरणे.
हा, दत्ता भरणे.
चालतंय.
एक एक सांग का तुम्हाला, हा इंदापूर तालुका भाजपला कधीही मतदान करत नाही, ही वस्तू तिथे आहे.
हम्म हम्म
भाजपचं काय आहे आता?
हम्म
हो.
आणि जे पन्नास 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 हजार मतदान असं आहे की भाजपला मतदान करत नाही.
हम्म हम्म हम्म
आणि भाजप
पण ते घड्याळावर उभा राहणार ना तुम्ही, मामा कशा उभा राहणार?
नाही, घड्याळ घड्याळ
आणि मग मामाच विमान कुठनं उडणार आहे?
घड्याळावर आहे तुमचे.
भाजपच्याच रो रोडवरनं उडणार आहे ना. ही हा विमान विमान नाही, पण
विमान राहत नाही आता, आता विमान राहत नाही.
उमेदवार नाही, महायुतीतले उमेदवार असं
वस्तू ते कोणची आहे?
हा,
तुमचं म्हणणं.
उमेदवार आहे, त्यांचं विमान कुठून उडणार?
माहितीच आहे.
महायुतीच्या त्या ह्याच्यावरनं, म्हणजे फडणवीस भाजपच्याच रोडवरनं उडणार आहे.
कसं असतं, अहो, त्यांनी काय बी दिलंय आता, काय बी दिलंय त्यांनी आता, त्यांनी काय बी दिलंय.
हा हा
जे पन्नास हजार मतदान आहे.
हा
हा,
या इकडे इकडे या की. तुम्ही पण चर्चेत सहभागी व्हा आता. चला, ह्यांचं म्हणणं आहे की साहेब देतील ती, ह्यांचं म्हणणं आहे दत्तमामा भरणे. तुमचं काय म्हणणं?
आमचं म्हणणं आहे प्रवीण माने. हा हा प्रवीण माने नेतृत्व काय आहे त्याचं, तरुण तडफदार आहे, यांना बस की आता.
बर, का बरं प्रवीण माने? हा हा हा
दहा दहा वर्ष काम नाही.
हा
साहेब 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 देतील का माने, प्रवीण मानेंना तिकीट?
हो, शंभर टक्के.
हा, हे म्हणतायत की पन्नास हजार मत काय साहेबांचे आहेत, आहे का तालुक्यात?
हा, शंभर टक्के प्रवीण मानेला तिकीट. हो, तालुक्यात आहे.
तर असंच म्हणलं ना का दुसरं काय म्हणलं?
नाही नाही साहेब.
अहो साहेबांची पन्नास हजार आहेत आणि जे भाजपला मतदान नाही करत असे पन्नास हजार मतदान आहेत.
हा, लाखच झाली की होती त्यांची.
हो हो
अहो लाखात मग येतच ना
हा
हा लाख
निवडून.
हा
या दोघांच्या भांडणात प्रवीण माने निवडूनच येतात.
काय म्हणत?
प्रवीण माने येणार शंभर टक्के.
बरोबर, प्रवीण माने येते म्हणतात, तुम्ही फक्त बघताय, काय वाटतंय?
बरोबर आहे, येत- येणार ना प्रवीण दादा, येतील ना.
प्रवीण भाई येतील? मामाने एवढा विकास केला हे म्हणते ती.
हा विकास केलेलाच आहे सगळा.
बर
मामां मामांचं बी आहे तशी.
आहे ना मामाचं, पण प्रवीण माने येतील असं म्हणायचं.
हा आहे. हा.
बरं असू द्या, या इकडे.
हो मावशी, अहो लाडक्या बहिणीचं काय आहे?
काय नाही, आम्हाला पैसेच भेटले नाही तर सगळ्याला भेटलं, मला नाही.
तुमचं गाव कुठलं?
लासूरनं.
पण लासूरण्यात आता भरपूर लोकांचं झालंय म्हणते ते.
पण आमचं आलंच नाही तर आम्ही लाडकी बहीणच नाही त्यांची, सावत्र बहीण आहे.
बर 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 का बरं आता आलं इलेक्शन, इलेक्शन आलं, आता कोणाला साथ द्या?
जर आलं तर आमचा काय फायदा? आमची काही सुधारणा नाही.
नाही
आम्हाला घरकुल नाही, आम्हाला कुठल्या गोष्टीची सुविधा नाही, त्या काय नाही त्या.
बर,
आम्हाला कोणच आता आम्ही आजारी पडली होती त्यावेळेस मग बदल झालाच पाहिजे.
मग बदल करायचा का या सगळ्या गोष्टी? हम्म
आम्ही मामापर्यंत गेलो होतो, आमच्या दवाखान्याचा खर्च कमी व्हावा, पण जास्तच वाढला आणि त्यातनं कमी केला, काय त्यात फायदा नाही झाला.
बर बर,
मामांकडे गेलतो आम्ही, दोन कामाला गेलतो, पण आमचं आमचं काम दोन्ही झालं नाही, नाही झालं.
फायदा नाही झाला. बर बर बर, चला असू द्या. एक परखड मत बघा, एक मनातलं ताईंनी ह्या बोलून दाखवलं. या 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 इकडे या, या गर्दी नको करा, इकडे या. ओ कुठलं गाव? अहो गाव सांगा की. ओ या, गाव कुठलं?
आपलं काय कळत नाही ते बोलायचं.
अहो गाव तरी सांगा, गाव पण कळत नाही का?
शेळगाव.
शेळगावचं आहे का तुमचं? या इथं या. तुमचं कुठलं गाव?
भरणेवाडी.
भरणेवाडी. बा बा बा, भरणेवाडीचं आहे, भरणेवाडीच्या बघा. काय वाटतंय आता कुणाला साथ द्यायची ह्यावेळेस आमदारकीला?
Bharne mama
Bharne mama. तुम्हाला काय वाटतं?
Bharne mama.
Bharne mama का बरं? Bharne mama साथ द्यायची?
विकास केला आहे.
विकास केलाय. चला, भरणेवाडीचे आहे त्यांना जास्त विचारायला नको बरं का. <laughs> चला असू द्या. मावशी, लाडक्या बहिणी झालं का? पैसे आले का?
हो आलं ना.
आलं. कुठलं गाव आहे?
हा आ, इथं जा शेळगाव.
शेळगाव आहे. आता आमदारकी आली, कुणाला साथ द्यायची मावशी? हा
आम्हाला पैसे आम्ही त्यांना देणार, आम्ही त्यांना देणार, आम्हाला पैसे मोदीच दिले ते म्हणल्यावर.
हा काय काय काय? बर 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 बर, मग माहितीच्या उमेदवाराला तुम्ही साथ देणार.
हा हा.
बर चला असू द्या. या इकडं. हो झाला का बाजार? बाजार झाला का? हा काय घेतलंय?
हम्म बाजार झाला की.
सगळी मिरचीच.
मिरची आहे.
<laughs> बरं असू द्या. चला, आमदारकी आली, हर्षवर्धन पाटील आहेत, दत्तात्रय मामा भरणे आहेत, प्रवीण भैया माने, आप्पासाहेब आहेत, कोणाला साथ द्यायची यावेळेस?
हम्म आमचं दैवत हर्षवर्धन पाटील आहे.
बर बर बर, का बरं?
पहिल्यापासूनच आम्ही हर्षवर्धन पाटला बरं आहे आणि आम्ही हर्षवर्धन पाटलाचा प्रचार शेळगावमधून करतोय, त्याच्यामुळे आम्ही हर्षवर्धन पाटला शंभर टक्के निवडून आणू.
हा हा हम्म हम्म. आपण आता ती कसं आता निवडून आणू? आता स्टँडिंग आमदार तर तुमच्या दत्तात्रय मामा भरणे आहेत, कसे उमेदवार आहेत त्यांना कसे?
स्टँडिंग स्टँडिंग आमदार असला तरी पण आम्ही विकास आघाडीची शाखा ओपन चालूच आहेत ना आमच्या, परत अपक्ष सकट लढू शकतो आम्ही.
बर बर, आणि हे काय तुतारीत जायचं होतं, काय काय झालं ते?
तो तरीचा अजून फिक्स नाही, भाऊ म्हणतील तिकडं आम्ही.
<laughs> तुतारीत जावं का मला सांगा.
<laughs>
चला, तुम्ही एक समर्थक आहे, तुम्ही मनातलं सांगा, तुमच्या तुमच्या मनातलं सांगा.
आता भाऊ नाही नाही ऐका की आमचं म्हणणं कसं माहितीये का, आमचं म्हणणं काय आहे की भाऊ जिथं भाऊ शब्द देतील तिथं आम्ही कार्यकर्ते प्रचार करू.
भाऊंनी तुतारी हातात घ्यावी का? ठीक आहे ना, भाऊ शब्द देतील, पण तुमच्या मनात भाऊंनी तुतारीत जावं असं आहे का?
आमच्या मनात अजून तरी भाऊ सांगतील ती.
<laughs> चला चला असू दे. या इकडं. लाडक्या बहिणीचे पैसे मिळेल का? हो, लाडक्या बहिणीचं कुठलं गाव आहे?
नाही. शेळगाव.
शाळगावचे पैसे मिळाले नाहीत का? बऱ्याच जण म्हणले नाही का बरं?
हा, नाहीच मिळाला.
काय कारण?
नाही, आताश आधार कार्ड.
बरं आता इलेक्शन आले की आता आमदार कोणाला करायचं ह्यावेळेस?
हे अ, दत्तात्रय मामा भरणे आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, आप्पासाहेब आहेत, प्रवीण माने आहेत.
प्रवीण प्रवीण माने.
चर्चेत प्रवीण माने का बरं? चला असू द्या. <laughs> बाबा लय हसताय आता, तुम्ही सांगायला लागतंय तुम्हाला.
बर बर सांगू की.
काय आता काय तुमच्या मनात काय कुठला उमेदवार आहे आता सक्षम आमदारकीला?
आता नाही तसं सांगता येत.
बर, कोणाला साथ द्यायची यावेळेस?
<coughs> तुमच्या मनाने, तुमच्या मनाने.
हा, मी तुमच्या मनातलं काढतोय.
<laughs> कोणी आता हाय त्या जुन्यातलंच एखादं दोन्ही पैकी
दोन्ही पैकी एक. बर, असं फिक्स नाही.
फिक्स नाही.
<laughs> असू द्या, चला या. ए अरे आली का मतदानाला? नाव आली का तुमची? हा नाही आली. या इकडे. नमस्ते. काय कुठलं गाव?
शेळगाव.
शेळगाव.
हा, आलं की.
आलं की आता इलेक्शन. काय आता चार सक्षम उमेदवार आहेत, आप्पासाहेब आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, दत्तामामा भरणे आहेत, प्रवीण माने आहेत.
हा हा,
लोक कुणाला साथ देतील?
भैयाला, प्रवीण भैया किंवा भाऊ, बघू दोघांचा निर्णय काय होतो त्याच्यानंतर ठरवू आता.
बर, <laughs> कोण सक्षम उमेदवार वाटतोय?
पण दोघांची भूमिका स- म्हणजे जाहीर तर होत्या की प्रवीण भैयाची आणि भाऊंची, त्याच्यानंतर ठरवू मग काय करायचं.
बर बर, ही दोघं एकत्र आली समजा, पुढं काय?
हा, एकत्र आली तर मग ती ती जी उमेदवार देतील भाऊ किंवा भैया, त्यांच्यापैकी एकाला आपलं करायचं मतदान.
हा हा, भाऊ किंवा भैया. हम्म हा येतील. हा बघा, तुमचं गाव कुठलं? तुमचं गाव कुठलं?
शेळगाव शेळगाव.
शेळगाव. या पुढे, या पुढे या. काय वाटतं आता, काय सक्षम उमेदवार कोण आहे आमदारकीला?
दत्ता मामा भरणे.
तुम्हाला काय वाटतं?
हम्म, दत्ता मामाच.
दत्ता मामा. लय विचार करून सांगितलं.
कारण आता पर्यायच नाही शेवटी, आता काय मामाशिवाय पर्याय नाही आता.
मामाशिवाय पर्याय.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, मामाशिवाय पर्याय नाही म्हणून?
मग काय
का बरं मामा?
काय विकासाचा काही आहे,
विकास.
हा बर बर.
विकास चालू आहे हो.
काय वाटतं, तुमचं गाव कुठलं?
शेळगाव.
शेळगाव. काय वाटतं आता सक्षम उमेदवार कोण आहे आता आमदारकीला?
आमदार केला हर्षवर्धन पाटील.
का बरं?
काय झालंय मग मामाला मतदान करायची इच्छा आहे, पण ह्या गावगाड्याच्या पुढाऱ्यांनी आमची लय पिळवणूक केली, त्यामुळे देऊ शकत नाही. कसं झालंय, चहापेक्षा किटल्याच गरम झाल्या ते, त्यामुळे देऊ शकत नाही हर्षवर्धन पाटील.
बर, काय झालं नेमकं, कारण काय?
असते ते काय लय कारण आहे तो गावगाड्यात. आता पुढारी लोक कसं असतात, मोठ्याचं कोणी बी उचलून धरतं, गरीबाचं कोण धरतं तेव्हा.
हम्म हम्म मग हर्षवर्धन पाटलांना तुम्ही साथ द्यायची म्हणताय, हर्षवर्धन पाटील कुठल्या पक्षात ना? आता स्टँडिंग आमदार तर तुमचे मामा आहे ते.
कुठनं बी राहून द्या, अपक्ष राहून द्या, विकास आघाडी कोण तुतारी कोण, कुठनं बी राहून द्या.
काय वाटतं, तुतारीकडे जावं वाटतंय का त्यांना?
अहो जा, मी काय सांगतो, हा मी तुम्हाला काय सांगतोय, कुठे बी जाऊन द्या, पण हर्षवर्धन पाटील.
नाही, तुमच्या मनात काय? बर,
हा, कुणी येऊन द्या, काय येऊन द्या, तेवढं
बघा हे कुठं बी जाऊ दे हर्षवर्धन पाटील म्हणते, तर कसं काय करायचं?
तसं नाही, माझं काय म्हणणं
कुठं राहून द्या.
हा
आहे ऐका, पक्ष अजून त्यांचं काय उमेदवार ठरलेलं नाही,
ठरलेलं नाही. हा
आमच्या
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हर्षवर्धन पाटलाची उमेदवारी फिक्स झाली.
हा,
कुठला फिक्स होणार आहे?
अहो फिक्स, पण अपक्ष का होईना, कशाने का
अपक्ष अपक्ष
कुठलं फिक्स झाली सांगतो अपक्ष
त्यांना सांगा कुठनं झाली. होईन. अहो कुठनं का होईना पण होईन ना,
मग अपक्ष निवडून येतील का?
भाऊ
येणार ना.
काय वाटतं, अपक्ष सक्षम उमेदवार आहेत का
सर्वसामान्य जनतेचे काम करतात.
हा हा चाल, हो हो हो.
अपक्ष म्हणून?
भाऊ सर्वसामान्य जनतेचे काम करतात.
हो शंभर टक्के चालणार.
भाऊचा शब्द असं आहे की लोकांच्या ही करून चुगल्या लावून काम नाहीत भाऊची. भाऊची काम ही आहेत ना सर्वसामान्य जनतेची, कुठं बी काय अडी अडचण येतील तिथं काम भाऊची चालू आहेत.
भाऊची कामं चांगली आहेत म्हणतात.
मग दोन तीन वेळा गेलंच नसतं, आलंच असतं ना मागचं दोन दहा वर्ष.
त्यांनी काय केलंय की पैसे खाऊन सगळं काम चालू आहे. मलिदा गँग, मलिदा गँगच काम चालू आहे सर्वसामान्य.
ऐका ऐका, थोडासा थोडासा आता ऐका, थोडासा पॉज घेऊ. ऐका ना, काय होतंय, एक
भाऊंनी रस्त्याची कामं केले ते भाऊंनी रस्त्याचे काम करते आणि करणारे पाहिजे.
मलमपट्टी ह्यांनी याच्यावर केली, मला भाऊनी रस्त्याचे काम केलेली ती आणि ह्यांनी वरती मलमपट्टी केलेली आहे.
भाऊची भाऊची वीस वर्षात कधी रस्त्याची कामाला अडचण आली का भाऊच्या? भाऊच्या रस्त्याची कामं कशीच बघा अजून बी.
पाणी कुठं होतं तिथं जाऊन बघा, हे बांधाऱ्याचं पाणी कुठं पण पाणी कुठं होतं, दरवाजा पाणी कुठं होतं बघा की जाऊन,
हा, हा? बंधाऱ्याला पाणी आलंय म्हणतात की राव.
पाणी कुठनं वाहतं बाकी
कुठं होतंय बघा की जाऊन तुम्ही आता. पाणी खालनं जातंय बांधाऱ्याच्या, बांधाऱ्याच्या खालनं पाणी जातंय.
खालनं उतारतंय पाणी.
बंधाऱ्याच्या खाली.
भाऊचं भाऊचं काम एक नंबर आहे.
पाठीमागं बांधारा आहे.
आजपर्यंत भाऊची काम अशी ती की कुठल्याही लोक गोरगरीब जनतेची कामं भाऊनी केलेत.
बघा इकडे या आता, हे बघा इकडे आलेत बघा, आता ही इकडे आलेत आता. बघा हे तुम्ही आता सगळे गप्प बसा, ह्यांना बोलू दे. या इकडे काय इथं इथं मध्ये कॅमेरा, इथं इथं कॅमेरा आहेत, यायला झालं. हे सगळे म्हणतायत, कोण म्हणतंय हर्षवर्धन पाटील निवडून येतील, त्यांचं काम चांगलं आहे. कोण म्हणतंय मामा येतील, त्यांचं काम चांगलं आहे. तुमच्या मनातील उमेदवार कोण?
हर्षभाऊ.
का बरं?
हर्षभाऊ जुने आहेत कार्यकर्ते आणि लोकांना सांभाळून घेतात गोरगरिबांच्या अडचणी.
हम्म हम्म
आणि
पण आता कसं उमेदवार, आता महायुतीत आहेत ना तुम्ही, महायुतीत आहेत ना, हर्षवर्धन पाटील महायुतीत आहेत.
हा जिकडे तिकडे भाऊ तिकडे तिकडे आम्ही आहे.
बर, आता उमेदवारी मिळेल का महायुतीत त्यांना?
मिळेल की
कुठल्या कुठल्या चिन्हावर मिळेल?
तुतारी.
आता तरी महाविकास आघाडी. बरं ठीक आहे, तुम्ही सगळे समर्थक दिसताय, मला एकत्रित सगळ्यांना प्रश्न आहे.
नाही नाही
म्हणजे आता तुम्ही जर सोडलं तर बाकी सगळे एकच मला वाटतंय. सगळ्यांसाठी एक प्रश्न, भाऊनी तुतारी हाती घ्यावी का? चला, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के घेतले पाहिजे भावांनी तुतारी हाती.
भाऊंचा जी शब्द असेल ते आम्ही कार्यकर्ता पाहणार.
नाही नाही, तो विषयच नाही, तो विषय नाही, माझा प्रश्न वेगळा आहे.
भाऊंच्या पुढे आम्ही शब्द
भाऊनी तुतारी हाती घ्यावी काय वाटतं?
घ्यावं
शंभर टक्के हाती घेतले पाहिजे.
काय वाटतं?
शंभर टक्के.
काय वाटतं?
हा घ्यावी शंभर.
चला, हे लक्षात घ्या, भाऊनी तुतारी हाती घ्यावी अशी लोक म्हणतात बरं का. आता गर्दी खूप आहे, अनेक या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेबांचे समर्थक आहेत, दत्ता मामाचे समर्थक आहेत आणि आरोप प्रत्यारोप चालू आहेत. पण ह्या आरोप प्रत्यारोप मध्ये अनेक काही लोकांना आपण विचारणार, तुमचं गाव कुठलं? या की इकडे पुढे या, तुम्ही पण या. कुठलं गाव?
शेळगावच गाव आहे.
काय काय आता आले का इलेक्शन आले, आता कुणाला साथ द्यायची?
Bharne मामांना.
Bharne मामा.
हा, साडेचार साडेपाच हजार कोटीचा निधी आणून मामांनी ह्या इंदापूर तालुक्याचा कायापालट करण्याचं काम केलंय.
का बरं Bharne mama? बर,
तर हेतून मागे वीस वर्षात कधी झालंच नाही ना.
हा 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 हा
वीस वर्षात रस्ते बघा तुम्ही, बाकीची परिस्थिती बघा ना तुम्ही काय होत्या, ते मामांनी करण्याचं काम केलं ना. आणि आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मामाचं महाराष्ट्रात दोन नंबरचं काम आहे, असं कुठल्याच आमदाराचं नाही, कुणी सांगाव.
हा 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 हा.
मग त्यामुळे मामांना साथ देणं आणि मामांना
गाववाले साथ देतील मामाला?
हो शंभर टक्के देतील.
गाववाले साथ देतील मामाला?
प्रवीण भैया.
प्रवीण भैया का बरं?
हा, तुतारे बाई युवक आहे, बाई भैयांचा चेहरा युवक आहे.
बर,
बरं, झेडपीच्या माध्यमातून त्यांनी अडीचशे तीनशे कोटीचा निधी आणून तालुक्यात विकास केलेला आहे आणि नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हा हा.
आणि भैयांच्या काळात
पण आता ऐका की ऐका की यांच्या मामांनी साडेपाच हजार कोटीचा निधी आणला म्हणताय, आकडा बरोबर आहे का?
हा
हा बरोबर आहे ना.
हा, मग तुमचं तीनशे कोटी झाले मग.
अहो पण
एवढा साडेपाच हजार कोटी निधी आणला, आम्ही चार किलोमीटर चिखल तुडावतो, त्याचं काय?
अहो, वीस वीस वर्षात काहीच नव्हतं ना. काय होत तालुक्यात वीस वर्षात?
बर
काय होतं? काय होतं वीस वर्षात? ते मामांनी करण्याचं काम केलं ना.
अहो, मी काय बोलतोय, जे काय जे बोलतायत मामांनी
हा
मामाने काम केलं, निमच कामाचं पैसे काढायला चालते बिलवाडी.
विकास केला, त्यांच्याच घरी जायला रस्ता आहे का एवढंच बघावं आणि तेवढंच सांगावं त्यांनी.
मामांच्या घरापासून दोनच किलोमीटर आम्ही राहिलाय.
आणि मग त्या साडेचार हजार कोटी तुम्हाला काय घेणं देणं आहे?
बर,
ओढणी भाऊ, ओढणी भाऊ.
तुमच्या घरी जायला रस्ता आहे का बघा.
इकडे या, पुढे या, पुढं काय तुम्ही कुठला काय निम्म राहिले म्हणताय?
अहो, वासवाडीची गटारीचं काम चालू आहे, निमच काम झाले ना, आज अं, मोजणी चालू आहे पैशासाठी.
बर, हे आरोप आहेत, असू द्या
आणि मामाची काम.
अहो, मामांनी विकास विकास केलाय.
असू द्या, ऐका. हा हा
साडेपाच हजार कोटी ह्या इंदापूर तालुक्याला आणून ह्या इंदापूर तालुक्याचं काय पलट करण्याचं काम केलंय.
हा
आज सर्वसामान्य जनतेच्या मनात तुम्ही जर बघत असाल तर मामा हेच पुन्हा आमदार आहेत.
हम्म पुन्हा मामाचा आमदार असतील या की हो, तुम्ही ऐकू नका फक्त, तुम्ही सहभाग घ्या. परत एकदा मामा आमदार होतील असं म्हणणं आहे यांचं.
होणारच आहे, शंभर टक्के होणार.
बर, विकासाच्या मुद्द्यावर
विकास भरपूर आहे त्यांचा. आता आधी काय होतं?
तुमचं गाव कुठलं? गाव कुठलं?
हगारेवाडी भरपूर आहे.
बर, आहे का भरपूर? ऐका ऐका, हे हे पण बरोबर आहे, एक लक्षात घ्या, थोडी गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. या ठिकाणी काय आहे बरं का, अंतर थोडं आहे आणि एवढी गर्दी झाली की ह्या लोकांना बिचारांना त्रास व्हायला लागला. आपण काय करू, थोडस थांबू आता इथं, किंवा आपण हा व्हिडिओ बंद करू, कारण किती वेळ झाले. हा, आपण बघितलं की शेळगाव या मुख्य गावी आलतो, जे गाव दोन आमदारांचं गाव आहे, एक तर bharne mama आणि यशवंत तात्या माने. तुम्ही बघितलं प्रतिक्रिया खूप तिखट आहेत लोकांमध्ये. या ठिकाणी खूप समर्थक या ठिकाणी गोळा व्हायला लागलेत. कोण म्हणते दत्ता मामा येतील, कोण म्हणते bharne mama येतील, कोण म्हणते प्रवीण भाई येतील, आप्पासाहेब येतील. आता थोडं थांबू, थोडी विश्रांती घेऊ, पुढच्या गावात जाऊन पुन्हा एकदा भेटू. तुर्तास मी इथंच थांबतो. पुढच्या व्हिडिओसाठी आता सबस्क्राईब करा. मी shriyash nalawade, janta express marathi news, Shelgaon.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.